पाच खोडकर मित्र आणि शांततेचे शिखर ही लघुकथा आपणासमोर सादर करीत आहे. मी आहे महेश लोखंडे. माझ्याद्वारे निर्मित ही कथा आपणासमोर सादर करीत आहे. ध्रुव नावाचा एक उत्साही मुलगा होता. त्याला शहाणपणाचे शिखर गाठायचे होते. त्याची आई विमला म्हणाली, शिखरावर मन शांत होते, पण वाटेत पाच खोडकर मित्र तुला थांबवण्याचा प्रयत्न करतील आणि त्या मित्रांपासून तुला सावध राहावं लागेल आणि त्यांच्यापासून तुला दूर व्हावं लागेल. झालं, प्रवासाला निघाला. ध्रुवने पहिली पायरी चढली. अचानक त्याला एक चमकदार खेळणे दिसले. त्याला वाटले, मी खेळून आलो तर चालेल. हा होता काम नावाचा पहिला खोडकर मित्र, जे वासना, जो गोष्टी हव्या असलेल्या इच्छेसारखा दिसतो आणि कशात तरी गुंतवून ठेवतो. ध्रुव खेळण्याला म्हणाला, मी तुला नंतर नक्की भेटेन. आणि त्याने ते बाजूला ठेवले. तो पुढे गेला तेव्हा त्याला एक मोठा दगड लागला. अय्या, त्याला खूप राग आला. हा होता क्रोध, राग नावाचा दुसरा मित्र. तो चिडला. हा राग हा सुद्धा रस्त्यातील अडथळा होता. विमला जवळ आली आणि म्हणाली, रागामुळे मन तापते, श्वास घे आणि सोडून दे. ध्रुवने सुद्धा तसंच केलं. दीर्घ श्वास घेतला आणि त्याचा राग ढगाप्रमाणे विरून गेला आणि करुणेनं, मैत्री भावनेनं तो पुन्हा प्रवासाला निघाला, रागावर विजय मिळवून. थोडं पुढे गेल्यावर ध्रुवला चालताना खूप कंटाळा आला. त्याची पावले जड झाली, डोळे मिटू लागले. हा होता मोह, आळस. आळस नावाच्या मित्र शत्रूनं, जो गादी आणि उबदार रजेसारखा होता, जो त्याला मध्येच थांबवत होता. कशाला चाललायस, थांब, निवांत झोप, असा सांगत होता. विमलाने हलकेच त्याचे खांदे थोपटले. ध्रुवा, जागे हो, लक्ष जवळ आहे, थोडं पाणी पी आणि एक लहान पाऊल टाक. ध्रुवने पाणी पिऊन पुन्हा चालण्याला सुरुवात केली. त्याचा कंटाळा दूर झाला आणि तो कंटाळ्यावर मात करून, आळसावर मात करून, न थकता अथक परिश्रम करत पुढे पुढे निघाला.
पुढे आता जो तो जवळपास शिखराजवळ पोहोचलाच होता, पण त्याचे मन वेड्यासारखे धावू लागले. मी पोहोचू शकेन का? मी काही विसरलो आहे का? हा होता काळजीचा, चंचलतेचा, भीतीचा, जो एका चपळ माकडासारखा होता, जो सतत भीती घालत होता. त्या ध्रुवने आपले हात छातीवर ठेवले आणि शांतपणे बसला. त्याने आपले हृदयाचे ठोके ऐकले. आता आणि इथेच आहे. माकड हळू शांत झाले आणि निघून गेले. त्याची मनातली भीती निघून गेली आणि भीतीवर विजय मिळवून तो पुढे निघाला. अचानक त्याच्या मनात एक विचार आला, खरंच हे शिखर शांततेचं आहे की नाही? मला जरा संशय येतोय. विमला बरोबर बोलत आहे की आहे का, का खोटं आहे? हा होता त्याचा संशय, म्हणजे त्याची शंका, जो एका धूसर अशा पडद्यासारखा होता आणि हा संशय त्याला मार्गातून रोखत होता. ध्रुव हसला. मी प्रयत्न केल्याशिवाय मला कसे कळेल? त्याने तो पडदा बाजूला सारला. ध्रुव शिखरावर पोहोचला. त्याचे मन शांत आणि प्रसन्न आणि आनंदी झाले होते. त्याने आज पाच खोडकर मित्रांना हरवलं होतं आणि काम, क्रोध, भीती, संशय, आळसाला हरवून त्यानं शांततेचं शिखर गाठलेलं होतं. तो आता शांत आणि समाधानी झालेला होता. कोणताही ध्येय गाठायचं असेल तर हे पाच शत्रू मध्ये येतातच.